हाय फ्रेंड्स, Swati Easy Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एक गोड पदार्थ आणि तो म्हणजे गुलाबजामुन. तर मग जाऊया आपल्या किचनकडे आणि सुरू करूया आपली आजची रेसिपी.
गुलाबजामुनसाठी आपल्याला लागणार साहित्य आहे, हा 200 ग्रॅम खवा घेतला आहे मी, पाव वाटी बारीक रवा आहे, अर्धा वाटी मैदा आहे, सोडा चिमूटभर, 2 वेलची, दूध आहे 2 ते 3 चमचे आणि 1 वाटी साखर. गुलाबजामुनसाठी आपण आधी पाक बनवून घेऊया. त्यासाठी मी भांड्यामध्ये आधी साखर टाकली. त्यात आपण साखर जितपत बुडेल इतपतच पाणी टाकायचे. इथं आपला पाक तयार होईपर्यंत आपण गुलाबजामुनचं पीठ बनवून घेऊया. हा मी 200 ग्रॅम खवा घेतला आहे. त्यातच आपल्याला अर्धा वाटी मैदा घालायचा आहे. मैदा आणि खव्यामध्ये आपल्याला हा पाव वाटी रवा घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडं मिक्स करून घेऊन आपल्याला ह्याच्यामध्ये चिमूटभर सोडा घालायचा आहे. आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून मळून घेऊया. आपला हा पाक तयार होत आला आहे. साखर विरघळेपर्यंत बारीक गॅसवरती आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं उकळून घेतल्यानंतर ना गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपला हा पाक तयार झाला आहे. मी गॅस बंद करते. हे आपलं खवा आणि मैदा रव्याचं बॅटर तयार झालं आहे, पण आणखीन आपल्याला थोडंसं मऊ लागेल गुलाबजामुनसाठी, तर त्यासाठी आपण जे हे दूध घेतलं होतं ते दूध वापरायचं आहे. एक चमचाभरच वापरायचं आहे दूध आणि व्यवस्थित मळून घ्यायचे. पाकात मी वेलची पूडसुद्धा आत्ता टाकून घेतली आहे, म्हणजे त्याचा वास खूप छान येतो पाकालासुद्धा. हे आपलं मऊ असं मस्त लुसलुशीत पीठ मऊ तयार झालं आहे. ह्याला तुम्ही जितकं छान मळाल तितके गुलाबजामुन मऊ होतात आणि छान फुगतात. आता आपल्याला ह्याच्यामध्ये वेलची पूड घेतली होती आपण थोडीशी, ती घालून घ्यायची.
गुलाबजामुनचं पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे गुलाबजामुन वळून घेऊया. छोट्या आकारामध्येच करायचे आहेत, म्हणजे मग ते पाकामध्ये टाकल्यावरती फुगतात. हे आपले गुलाबजामुन तयार झालेत. 200 ग्रॅम खव्यामध्ये 30 एक गुलाबजामुन आपले तयार झालेत. तेल मी चांगलं व्यवस्थित तापून घेतलं आहे. आपण जेव्हा गुलाबजामुन सोडू तेलात तेव्हा गॅस बारीक करून ठेवायचा. मंद गॅसवरती आपल्याला व्यवस्थित आतपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे. हे आता आपले गुलाबजामुन व्यवस्थित तळून झालेत. मी बारीक बारीक गॅसवरती चांगले तळून घेतलेले. आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. हे जे आपण तळून घेतलेले गुलाबजामुन आहेत ते आता आपण पाकात घालून घेऊया. हे आपल्याला पाकामध्ये 1-2 तास तरी भिजतील इतपत ठेवायचे.
तर असे आपले हे मऊ आणि लुसलुशीत असे आपले हे गुलाबजामुन तयार झालेत. नक्की करून बघा, आवडतील तुम्हाला सुद्धा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.